नमस्कार, मी सोपान बेताल, पास महाराष्ट्र न्यूज, जननायक आवाज. आज आपण या ठिकाणी संध्याताई गोतमारे माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांचा कार्यकाल हा मोठा गाजलेला आहे आणि पहिल्यांदाच त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपला कालखंड जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून पूर्ण केलेला आहे. आज त्यांचा वाढदिवस महिलांच्या माध्यमातून हे सक्षमीकरण महिला दिवस म्हणून या ठिकाणी या सर्व महिला आज साजऱ्या करत आहे आणि नेमकं आपण जाणूया त्यांच्या माध्यमातून थेट भेट थेट संवाद या एपिसोडमध्ये. ताई, आपण आपल्या या परिसरामध्ये जे जे निलडोह परिसर आहे त्या परिसरामधून पहिल्यांदाच महिलांना प्रतिनिधित्व मिळालं आणि आपण आपल्या एरियाच्या संदर्भामध्ये कोणत्या कोणत्या भूमिका, कोणता कोणता विकास केला, आपण थोडक्यात आपण सांगावं.
मला 2002मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला. त्यावेळेस वानाडोंगरी सर्कल, त्याच्यामध्ये निलडोह, वडधामना, नागलवाडी, डिफेन्स असे पूर्ण परिसर यायचे, महाजनवाडी. आणि त्यावेळेस या सर्कलची परिस्थिती फार वाईट होती. पाण्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात होते. शाळेच्या बसायला मुलांना वर्गखोल्या नव्हत्या, रस्ते नव्हते, खडीकरणाचे रोड नव्हते, पाईपलाईन नव्हती, पाण्याचा बिकट प्रश्न होता. अनेक प्रश्न असताना लोकांनी माझ्यावर एक विश्वास टाकला आणि मला जिल्हा परिषद दिलं. त्यानंतर मी 2012ला जिल्हा परिषद पुन्हा निवडून आली, जिल्हा परिषदची अध्यक्ष झाली. परंतु 2002मध्ये जेव्हा मी निवडून आली, कठीण परिस्थितीमध्ये मी या वानाडोंगरी सर्कलचा विकास झाला पाहिजे, निलडोह, अमरनगर, राजीवनगरसारखा स्लम भाग माझ्या सर्कलमध्ये येत होता आणि इथची परिस्थिती फार वाईट होती. त्या सगळ्या प्रश्न सोडवण्याचं मी पूर्णपणे काम केलेलं आहे. या सर्कलमध्ये पाण्याचा प्रश्न असो, आज तुम्हाला बघता येईल की राजूनगर असो, अमरनगर असो, निलडोह असो, संगमसारखं छोटंसं गाव होतं जिथं पाण्याचा प्रश्न, सर्व भागामध्ये आपण पाण्याच्या टाक्या बनवण्याचं काम केलं, पाईपलाईन टाकण्याचं काम केलं, खडीकरणाचे रस्ते, सिमेंट रोड, मग डांबरीकरण असो, अनेक प्रश्न, शाळेचे प्रश्न होते, जिथे स्लम एरियामध्ये मुलांना सातव्या वर्गानंतर शिक्षण मिळत नव्हतं, तिथे हायस्कूल आणण्याचं काम आपण केलं. आज तुम्ही बघा की आमच्या निलडोह हायस्कूलचं पूर्ण 101% निकाल लागलेला आहे. 72 की 73 विद्यार्थी परीक्षेमध्ये बसले. फक्त एक विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली नाही, पण जेवढे विद्यार्थी 10वीची परीक्षा दिली ते सगळेच चांगल्या पर्सेंटेजमध्ये उत्तीर्ण झालेले आहे. जिल्ह्यामध्ये एका विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. म्हणजे अशी की आज जिल्ह्यामध्ये हायस्कूलची परिस्थिती इतकी वाईट आहे की जिथे पटसंख्या नाही आहे, परंतु आमच्या निलडोह, अमरनगर सारख्या एरियामध्ये हायस्कूलमध्ये 70-70 विद्यार्थी परीक्षेमध्ये बसत आहे. विद्यार्थ्याची एवढी संख्या आहे. तर अशा क्षेत्रामध्ये आपण लक्ष जास्त प्रमाणामध्ये केंद्रित केलं पाहिजे. मी प्रत्येक प्रतिनिधीला पण आवाहन करत असते की ज्या भागामध्ये कार्य आहे, काम आहे आणि विकासाची गरज आहे, त्या भागामध्ये आपण लक्ष देऊन विकास केला पाहिजे. आज निलडोह हे नगरपंचायत झालेली आहे, वानाडोंगरी आज नगर परिषद झालेली आहे आणि वडधामना नागलवाडीचा भाग हा आता जिल्हा परिषदमध्ये इसासनी या भागाला जोडण्यात आलेला आहे. तर आता फार परिवर्तन झालेलं आहे, परंतु त्या कठीण परिस्थितीमध्ये आपण या परिसरामधले सर्व प्रश्न
ताई, आपल्या कालखंडामध्ये, आपल्या कार्यकालामध्ये असं कोणतं आपल्या परिसरामध्ये आपण विकास केला की ज्या विकासाच्या संदर्भामध्ये तुम्हाला असं वाटते की नाही बा, मी माझ्या कालखंडामध्ये असा हा विकास केला, असं कुठला विकास आहे?
पाण्याचा प्रश्न एवढा मोठा होता. आज तुम्ही बघा, माझ्या हातच्या निलडोला पाण्याची टाकी आहे, अमरनगरला पाण्याची टंकी बनवण्याचं काम केलं, राजूनगर सारख्या एरियामध्ये पाण्याची टंकी बनवली, वानाडोंगरी गावामध्ये पाण्याची टंकी बनवली, संगममध्ये पाण्याची टंकी बनवली. पूर्ण पाईपलाईनचा जाळा पसरून मी लोकांपर्यंत पाणी, हा प्रश्न म्हणजे मोठा प्रश्न असतो की आपण अन्न, वस्त्र, निवारा जेव्हा म्हणत असतो, त्याच्यामध्ये जगण्यासाठी पाण्याची गरज असते आणि पाणी नाही राहिलं तर आम्ही काहीच करू शकत नाही, कोणतंच आमचं काम होऊ शकत नाही. तर त्या प्रश्नाला मी प्राधान्य दिलं आणि मोठ्या प्रमाणावर मी जिल्हा परिषदची अध्यक्ष असताना मी आपल्या क्षेत्रातलंच नाही, संपूर्ण नागपूर जिल्ह्याला न्याय देण्याचं काम केलं होतं आणि माझ्या सर्कलमध्ये जे प्रश्न होते ते तर मी मोठ्या प्रमाणावर सोडवलेलंच आहे.
निश्चितच हे आहेत संध्याताई गोतमारे, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि महिलांनी आज महिला सक्षमीकरण दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांचा राजकीय हा कारकीर्द हा मोठ्या प्रमाणामध्ये गाजलेला होता आणि निश्चितच त्यांचा हा संघर्ष मोठा संघर्ष असून आजही त्यांचा या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रभुत्व आहे. लोकांचा संपर्क त्यांचा दांडगा आहे आणि म्हणून जनतेचा विकास करी, जनतेचा पहारेकरी, थेट संवाद. मी सोपान बेताल इथेच थांबतो. धन्यवाद. बार बार तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, संध्याताई.
नमस्कार, मी सोपान बेताल, पास महाराष्ट्र न्यूज आणि जननायक आवाज. आज संध्याताई अशोक भाऊ गोतमारे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस म्हणजे विशिष्ट ध्येयाने जगणाऱ्या लोकांचा, वंचितांसाठी, शोषितांसाठी जे काम करतात त्याचा वाढदिवस साजरा केला जातो. असा सकाळीपासून वानाडोंगरी या परिसरामध्ये महिलांनी महिला सक्षमीकरण दिवस म्हणून आज साजरा केला. आज या ठिकाणी अशोकभाऊ गोतमारे साहेब आहेत, त्यांचे या नागपूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सिंहाचा वाटा आहे, अनुभव दांडगा आहे आणि अनेक नेत्यांसोबत राहणारे मास्टरमाइंड म्हणून त्यांना ओळखले जातात. ते बाळासाहेब केदारांचे खंदे कार्यकर्ते, असा असंख्य त्यांचा प्रवास आहे. तरी पण आज संध्याताईचा वाढदिवस असल्यामुळे आपण संध्याताई यांना आपण कोट करूया आणि त्यांच्यासोबत नमस्कार.
नमस्कार, मी रोहन गजानन घाटेकर. आज माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ संध्याताई अशोकराव गोतमारे यांचा वाढदिवस आहे आणि तरी आम्ही सर्व इकडे एकत्रित झालेलो आहे. आज सकाळपासून वानाडोंगरी परिसरात त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज भरघोस गर्दी इकडे झालेली आहे. आज संध्याकाळ, आज 7 वाजले असले असून तरी आजही इकडे 100हून जास्ती त्यांचे कार्यकर्ते, महिला आणि सर्व पदाधिकारी इकडे त्यांना भेट द्यायला येत आहे. मी आज या गोष्टीला पाहून खूप आनंदित आहे की त्यांचा जो प्रेम या जनतेवर आहे आणि जनतेचा प्रेम त्यांच्यावर आहे, या गोष्टीला पाहून मी गदगद झालो. आणि या सर्व गोष्टींना मी एकच म्हणू इच्छितो की त्यांना भरघोस आयुष्य लाभो, त्यांना अशीच देव शक्ती देव आणि त्यांचं समाजकारण आणि लोकांची सेवा ते असेच करत राहो. धन्यवाद.
साहेब, समाजकार्य आणि गरिबांना, वंचितांना, शोषितांना जे न्याय देण्याचं काम सातत्यानं आमच्या अशोकदादा आणि ताईंनी केलेलं आहे. राजकारणामध्ये चढउतार होते, परंतु लोक जोडलेले आहे. आपण या गरिबांसाठी आपल्यापाशी आपल्या डोक्यामध्ये आपलं पोट भरल्याच्यानंतर, आपला परिवार सुखी राहिल्याच्यानंतर काय देऊ इच्छिणार आहे?
आज 2002पासनं त्या समाजसेवेमध्ये आहे. ते जेव्हा जिल्हा परिषद सदस्य झाले त्याच्या अगोदरपासून त्यांना गरीब, पिछडे, त्यांचे जेवढे शोषित वंचित लोक आहे त्यांना ते तेव्हाच्या पहिलेपासनं ते आज सांभाळत आलेले आहेत, त्यांना आज बळ देत आलेले आहेत. 2002पासनं ज्या काही गोष्टी त्यांचा प्रवास चालू झाला त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर गोष्टी सांभाळत प्रत्येकाला सोबत घेऊन आज त्यांनी प्रत्येकाला वाढवलेलं आहे. आणि आज त्या म्हणूनच भाजप महामंत्रीसुद्धा या पदावरती राहून आज ते संघटन बळकट करत आज महिलांचा एक कणखर आवाज म्हणून ते समोर येत आहे आणि ते समोर येत राहतील. धन्यवाद.